नमस्कार, मी bageshree parnerkar aakar digi nine च्या न्यूज अँड व्ह्यूज बुलेटिनमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. या बुलेटिनच्या माध्यमातून आपण महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत असतो आणि आजची आपली पहिली बातमी आहे, महिलांना आर्थिक स्वातंत्र्य देण्यासाठी आणि लिंग समानतेला पाठिंबा देण्यासाठी सरकारकडून अनेक उपक्रम हाती घेतलेत. यामध्ये घटस्फोटित मुली आणि निपुत्रिक विधवांसाठी कुटुंब पेन्शनच्या नियमांमध्ये सुधारणा करण्याचा समावेश आहे. याच पार्श्वभूमीवर सरकारने पेन्शन नियम आधीच सोपे केलेत. नव्या पेन्शन नियमांमुळे महिला कोणत्याही कायदेशीर अडचणीशिवाय कौटुंबिक पेन्शनवर दावा करू शकतील. केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी याबद्दल माहिती दिली. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि पेन्शनशी संबंधित अनावश्यक कायदेशीर अडचणी दूर करण्यासाठी सरकारने नवीन पेन्शन सुधारणांची घोषणा केली आहे. आता घटस्फोटित किंवा विभक्त झालेल्या महिलांना दिवंगत वडिलांच्या पेन्शनवर थेट दावा करणं शक्य होणार आहे आणि यासाठी महिलांना कोणत्याही कायदेशीर निर्णयाची वाट पाहावी लागणार नाही. या व्यतिरिक्त महिला पेन्शनधारकांनी घटस्फोटासाठी अर्ज केला असेल तर त्या त्यांच्या पतीऐवजी मुलांना कुटुंब पेन्शनसाठी नामांकित करू शकतात. यानंतरची बातमी आहे, राज्यात नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीची चर्चा थंडावली असली तरी मोठा कारभार असलेल्या जिल्ह्यांच्या कामकाजाचं विभाजन करण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. त्यानुसार मोठ्या जिल्ह्यांचा कारभार व्यवस्थित करता यावा आणि नागरिकांच्या दृष्टीने सोयीचं व्हावं यासाठी गरजेनुसार अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांची पदं निर्माण करण्यात येत आहेत. त्याबाबत सरकारच्या पातळीवर प्रस्ताव पाठवण्यात आला असून त्यावर सरकार लवकरच निर्णय घेणार आहे. त्यानुसार पुणे जिल्ह्यासाठी नव्याने दोन अतिरिक्त जिल्हाधिकारी मिळणार असून बारामती आणि आंबेगाव इथे त्यांची मुख्यालयं असणार आहेत. पुणे जिल्ह्यात सध्या एक अतिरिक्त जिल्हाधिकारी पद आहे. बारामती मुख्यालयाअंतर्गत बारामती, दौंड आणि इंदापूर तसंच आंबेगाव मुख्यालयाअंतर्गत खेड, आंबेगाव आणि जुन्नर असे प्रत्येकी तीन तालुके सोपवण्यात येणार आहे असा प्रस्ताव देण्यात आलाय. प्रस्तावाला मान्यता मिळाल्यास जिल्ह्यात तीन अतिरिक्त जिल्हाधिकारी असतील. त्या दृष्टीने राज्यात तीन अतिरिक्त जिल्हाधिकारी असलेला पुणे हा एकमेव जिल्हा ठरणार आहे. यानंतरची बातमी आहे वाढत्या तापमानासंदर्भात. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील हवामानात सातत्याने बदल होताना दिसतोय. उष्णतेच्या लाटेनंतर राज्यात आता काही भागांमध्ये पावसाचा थेट इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलाय. यंदा मार्च महिन्यातच उष्णता ही सातत्याने वाढताना दिसली. मात्र आता थोडासा दिलासा उष्णतेपासून मिळणार आहे. चंद्रपूरमध्ये तापमान चाळीस अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचलंय. यासोबतच मुंबई, पुणे, नागपूर, मराठवाडा आणि खानदेशात तापमानात वाढ होताना दिसतीये.
कोकण किनारपट्टी, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या भागांमध्ये उष्ण वातावरण राहण्याची शक्यता आहे. दुसरीकडे मुंबईकरांना देखील उष्णतेपासून मोठा दिलासा मिळणार आहे. पुण्यात आज ढगाळ वातावरण बघायला मिळण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आज पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मागील काही दिवसांपासून संभाजीनगरमध्ये पारा चांगलाच वाढताना दिसला. उष्णतेपासून आज मोठा दिलासा नागरिकांना मिळण्याची शक्यता आहे. यानंतरची बातमी महिलांसाठी खूप महत्त्वाची आहे. हल्ली प्रत्येकाला सुंदर दिसायचंय, त्यासाठी हल्ली सौंदर्य प्रसाधनांचा वापर वाढलाय. महिला वर्ग तर दररोज हे सौंदर्य प्रसाधनं वापरत असतो. अनेकदा कमी पैशात काही सौंदर्य प्रसाधनं मिळतात म्हणून काही महिला ती उत्पादनं खरेदी करतात आणि वापरतात. तुम्ही असं करत असाल तर सावधान, कारण तुम्ही वापरत असलेली उत्पादनं लिपस्टिक पाकिस्तानची असू शकतात. हो, हे अगदी खरंय. विधानसभेत सुद्धा सौंदर्य प्रसाधनांचा मुद्दा मांडला गेलाय. भाजपचे आमदार भीमराव तापकीरांनी सभागृहात हा मुद्दा उपस्थित केला. पिंपरी चिंचवडमध्ये वीस लाखाहून अधिक किमतीचा सौंदर्य प्रसाधनांचा साठा जप्त करण्यात आलाय. तो कुठल्या राज्यातला, देशातला होता असा प्रश्न तापकीरांनी मंत्र्यांना विचारला. इतकंच नाही तर ही उत्पादनं मान्यताप्राप्त ई वेबसाईटवर सुद्धा उपलब्ध आहेत. त्यावर कारवाई कधी होणार असा प्रश्न सुद्धा उपस्थित करण्यात आला. यावर पिंपरी चिंचवडमध्ये सापडलेली हानिकारक सौंदर्य प्रसाधनं पाकिस्तानातल्या लाहोरमधला असल्याचा खुलासा अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी केलाय. विक्रेत्यांवर लवकरच खटला दाखल करू असं आश्वासन सुद्धा त्यांनी दिलंय. या सौंदर्य प्रसाधनांमध्ये स्टिरॉइडचं प्रमाण अधिक आहे, त्यामुळे ते त्वचेसाठी हानिकारक असतात अशी माहिती सुद्धा त्यांनी दिली आहे. त्यामुळे यापुढे कुठलीही सौंदर्य प्रसाधनं, लिपस्टिक, पावडर, क्रीम अशी विकत घेत असाल तर ती चांगल्या कंपनीची, दर्जेदार आहेत की नाही याची खात्री करा आणि मगच विकत घ्या. यानंतरची बातमी आहे अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांच्याविषयीची. स्पेसएक्सच्या ड्रॅगन कॅप्सूलमधून अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे दोन इतर अंतराळवीरांसह पृथ्वीवर परतलेत. गेल्या वर्षी जूनमध्ये फक्त आठ दिवसांसाठी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात गेलेले हे दोन्ही अंतराळवीर नऊ महिन्यांनंतर परत येऊ शकलेत. बोईंगचं स्टारलायनर अंतराळ यान जे त्यांना पृथ्वीवर परत आणणार होतं ते बिघाडामुळे बंद पडलं. त्यामुळे त्यांना नऊ महिने इतका वेळ वाट पाहावी लागली. फ्लोरिडाच्या समुद्र किनाऱ्यावर ड्रॅगन कॅप्सूल उतरल्यानंतर उत्सुक डॉल्फिनच्या एका गटाने कॅप्सूलभोवती घिरट्या घातल्या. अंतराळवीरांना अंतराळ स्थानकावरून पृथ्वीवर पोहोचण्यासाठी सतरा तासांचा वेळ लागला. भारतीय वेळेनुसार पहाटे तीन वाजून सत्तावीस मिनिटांनी चार अंतराळवीरांना घेऊन जाणारं कॅप्सूल फ्लोरिडाच्या किनाऱ्याजवळ समुद्रात उतरलं. ड्रॅगन कॅप्सूलसाठी हा प्रवास तितका सोपाही नव्हता. कॅप्सूल पृथ्वीच्या वातावरणात शिरताच नियंत्रण कक्षाशी त्याचा संपर्क तुटला, पण अगदी काही मिनिटातच म्हणजे पहाटे तीन वाजून वीस मिनिटांनी ते पूर्ववत झालं आणि अखेर नऊ महिन्यानंतर ही प्रतीक्षा संपली.
आजच्या बातमीपत्रात मी इथेच थांबते, पण पुन्हा अशाच महत्त्वाच्या बातम्यांसह आपण न्यूज अँड व्ह्यूज बुलेटिनमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi nine. धन्यवाद.